चला तर मंडळी, आज बनवू मस्त असा सोयाबीन मसाले भात. तर नेहमी तुम्हाला मुगाची khichdi खाऊन जर कंटाळा आला असेल तर जरूर हा असा मसाले भात करून खा, अप्रतिम लागतो. चला तर मग मी सोयाबीन मसाले भात बनवण्यासाठी घेतलेले साहित्य आहे ते म्हणजे मी 2 कढीपत्त्याची पानं आहेत ते घेतलेले आहेत, म्हणजे त्याचबरोबर 5 ते 7 हिरवी मिरची घेतलेली आहेत बारीक चिरून, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली, त्याचबरोबर 2 बारीक चिरून कांदे घेतले आहेत आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि वालपावटा घेतलेला आहे. तुम्हाला वालपावट्याच्या जागी जर वाटाणा वापरायचा असेल तर वापरू शकता आणि बटाटासुद्धा वापरू शकता. तर मी आता कुकर गरम झालेला आहे, तर गरम कुकरमध्ये वालपावटे आधी भाजून घेणार आहे. तर भाजून घेतल्यामुळे वालपावट्यातील उग्रवास निघून जातो आणि वालपावटे आपले खूप टेस्टी होतात. तर अगदी डाग पडेपर्यंत आपल्याला वालपावटे हे छान भाजून घ्यायचे आहेत. यानंतर मी वालपावटे भाजून घेतल्यावर बाजूला काढले आणि त्याच कुकरमध्ये मी 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये मी कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची छान अशी चटकून द्यायची आहे. छान चटकल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे छान असा. तर आपली हिरवी मिरची आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता छान चटकून देऊया. तर चॅनेलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपीज किंवा व्लॉग व्हिडिओज पाहत राहा. यापूर्वीही तुम्ही चॅनेलला खूप सुंदर प्रतिसाद दिला होता, काही कारणास्तव माझे व्हिडिओ येत नव्हते. तर आता इथून पुढे डेली आपला एक तरी लॉंग व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ जरूर अपलोड होणार आहे. आणि असंच पूर्वी जसं तुम्ही छान प्रतिसाद देत होता तसाच प्रतिसाद इथून पुढेही द्याल अशी आशा करते. तर मी कुकरमध्ये कांदा घालून घेतला होता. तर कांदा छान भाजून घेण्यासाठी यामध्ये मी 3 चमचे मीठ घालून घेतले होते. ते छान असं आता परतून घेत आहे. तर कांदा छान असं सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. तुम्हाला वेगळी कोणती रेसिपी पाहायची असेल तर जरूर कमेंट करून कळवू शकता.
यानंतर मी यामध्ये सुकं खोबरं घालून घेतलं आहे. यानंतर अद्रक लसूण पेस्ट मी यूज केली आहे. तर अद्रक लसूण तुम्ही घरीसुद्धा ट्राय केली, घरी जी वापर करतो ती वापरली तरीही चालते. यानंतर छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे. छान असं एकजीव करून घेऊया. यानंतर बघू शकता बाजूला मी सोयाबीन म्हणून सोयाबीनचा जो पुडा असतो तो मी भिजत ठेवलेला आहे सोयाबीन. तर संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे थोडासा अंधुक व्हिडिओ येत आहे आणि थोडासा प्रकाश कमी दिसत आहे, तर समजून घेऊ शकता. तर याच कारणास्तव मी माझे व्हिडिओ अपलोड करत नव्हते, थोडंसं प्रकाशाचा म्हणजे उजेडाचा प्रॉब्लेम असल्यामुळे. तर आता इथून पुढे डेली व्हिडिओ येणार आहेत, थोडंफार तुम्हीही समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर मी आता भाजून घेतलेले जे वालपावटे आहेत ते घालून घेणार आहे. त्याचबरोबर मी यामध्ये अर्धा चमचा हळद घातली होती. यानंतर यामध्ये मी भिजवलेले सोयाबीनसुद्धा घालून घेणार आहे. तर बघू शकता, तर एकच पुडा यूज केलेला आहे आणि मी 3 कप तांदूळ घेतलेले आहेत. तर कोलम तांदूळ घेतलेले आहेत, ते चांगले निवडून घ्यायचे व्यवस्थित आणि त्याचबरोबर थोड्याशा ओलसर कपड्याने पुसून घ्यायचे आहेत तांदूळ. यानंतर आता आपण कुकरमध्ये चटणी पावडर घालून घेतली आहे मी 1 चमचा. जर तुम्हाला हिरवी मिरचीचा वापर करायचा असेल तर तुम्ही जास्त हिरवी मिरची घालू शकता. तर मी 4 ते 5, 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. तर आमच्या इथे थोडंसं तिखट जास्त खातात, त्यामुळे मी चटणी पावडरचा सुद्धा वापर केलेला आहे. यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. यानंतर मी अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घालून घेणार आहे. त्याचबरोबर सोयाबीनचा भात आहे, तर आपण यामध्ये 1 चमचा सोया सॉससुद्धा वापरायचा आहे. तर डार्क सोया सॉसचा मी वापर केलेला आहे 1 चमचा मोठा, तर तो सुद्धा घालून घ्यायचा आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे.
यानंतर मी यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. यानंतर तांदूळ घालून घेतले आहेत. तर मी 3 कप तांदूळ घेतलेले आहेत. तर छान असं आता हे सर्व एकजीव करून घेऊया. छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण तांदूळ शिजण्यासाठी 3 कप तांदूळ आहेत तर मग 6 कप पाणी ओतायचं आहे. तर मी एक तांब्या भरून पाणी ओतून घेणार आहे. त्यापूर्वी मी आधी थोडंसं ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला अंदाज सांगितला आहे, 3 कप जर तांदूळ असतील तर त्याच्या दुप्पट 6 कप पाणी ओतून घ्यायचं आहे. तर मला लागेल एवढं अंदाजे मी पाणी घेतलेलं आहे. तर चांगला छान असा सुटसुटीत मोकळा भात होण्यासाठी या प्रकारे करायचा. जर तुम्हाला मऊसूत चिकट असा भात हवा असेल, पुलाव राईस जर हवा असेल तर तुम्ही तांदूळ धुवून घ्यायचा. मी हे तांदूळ स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये मी आता थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेतली आहे बारीक चिरलेली आणि थोडंसं आणखीन पाणी ॲड केलेलं आहे. चव बघते व्यवस्थित आहे का टेस्टला, तर मला थोडंसं अळणी वाटत होतं म्हणून मी थोडासा अर्धा चमचा मीठ वाढवलेला आहे. तर बघू शकतात तुम्ही, आधी 3 चमचा घातलं होतं, नंतर अर्धा चमचा घातला आहे. यानंतर सोयाबीनच्या पुड्यामध्ये मसाल्याची पुडी असते ती सुद्धा घालून घ्यायची आहे यामध्ये. यामुळे अतिशय छान टेस्ट येते, खूप छान फ्लेवर येतो ह्या मसाल्याच्या पुडीचा. यानंतर आपण आता कुकरला म्हणजे कुकरमध्ये ज्या पाण्याला मोहोर जर यायला लागला की लगेच ह्याला कुकरचं झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर पहिली शिट्टी मोठ्या फ्लेमवरती काढून घ्यायची, त्यानंतरच्या 2 शिट्ट्या एकदम बारीक फ्लेम करायची गॅसची आणि करायच्या आहेत 2 शिट्ट्या. यानंतर आपला 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस थोडा 10 ते 15 मिनटं बंद करून थंड झाल्यानंतर कुकर मी उघडून बघत आहे. तर बघू शकता गरमागरम असा मस्त असा आपला हा सोयाबीन राईस तयार झालेला आहे. अप्रतिम दिसत आहे आणि बघता क्षणी खावंसा वाटत आहे. सुगंध तर इतका अप्रतिम आलेला आहे. अगदी कोणताही कच्चा गरम मसाला वापर केलेला नाही, तमालपत्र नाही, दालचिनी नाही किंवा मिरं लवंगा अजिबात न घालता. लवंग मिरं जर कच्चं घातलं तर झटका मारतो, म्हणून मी यूज केलेला नाही आहे आणि फक्त गरम मसाला पावडर यूज केलेली आहे. आणि तरीही अतिशय अप्रतिम असा आपला हा टेस्टी भात होतो. जरूर तुम्ही पण ट्राय करून खा. आणि मस्त असं व्हिडिओला एक जाता जाता लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब.